करायचा आहे तो उद्या फोन पे जीपे केला चालेल?
नाही, काही नाही अडचण.
हा, चालेल. पण फुला फुलाची पाकळी गोड मानून घ्या. अरविंद दादा तुम्हाला पाठवतील. अरविंद दादा तावरेंचा परिचय आहे ना? हा, विकास आणि बसवेश्वर. ओके, येस, तेच तुम्हाला जीपे फोन पे करतील. Bye bye. Okay, thank you. मजा आली. सगळं घेतलं, माईक वगैरे सगळं. गुड, मजा आली, मजा आली. अरे वा. सांगितलं ना कॉफी संपलं काय?
काय म्हणलं ऐक.
काय आलं?
काय झालं, ती पाऊस आहे ना, ते उचाकतोय सर तिथे गेला, आपण तिथंच घेऊ.
बरं.
हा, तिथंच.
पण ते नाही ना, आता जेवायलाच जायचं ना, मग कशाला? नो नाही नाही, काय होईल आता त्यांना असं जेवण, माझं तर जेवण झालंय.
काय करू, सर आले ना नंतर मग आपला विषय.
हा, अरे हा, इथलं बरं, आपला फोटो घ्यायचा ना दिनेश सर? आपला तुमच्या यांच्यासोबत कोणी अजून जगदीश सरांच्या सोबत, जगदीश यांच्यासोबत आहे ना? हा, मग त्यांना फक्त ते घ्यायला सांगू आपण. विनोद, तो बॉक्स कुठे दिलाय?
बाहेर दिलं. इथलं पुस्तक नेऊन मी त्यांच्याकडे माणसाकडे दिले परत.
आणि हे मग मामाचं आहे का सरांचं आहे?
मामा.
अतः अस्माकं निर्गमो.
हो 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 हो.
हो.
तुमचं तुम्हाला घेतलं नाही? हा, घेऊ घेऊ. हा हा, काय अडचण? जेवणाचं ना? हा, जेवणाचं नाही केलं. माझं जेवण झालंय, पण त्यांचं विचारतो मी आता, म्हणजे बरोबर.
विचारा आणि मग मला सांगा.
हो.
मग काय करायचं?
तुम्ही थांबा की तुमच्या समोरच करा. हा, एक 2 मिनिटात. हा, 2 मिनिटात. मामा, नंतर बॅनर. शिंपोराला शिक्षक म्हणून काम करतात. मागच्या महिन्यात शाळेवर गेलो होतो त्यांच्या. फार नेटवर्क जबरदस्त आहे. मी बारामती चौंडी सायकलवर गेलो होतो, सगळीकडे माझी चहाची, कुठं कॉफीची सोय करून ठेवली आणि जेवणाची सोय एका ठिकाणी केली. बारामतीच्या चौंडी सायकलवर गेलो होतो तेव्हा
एवढं शिकवलंय आम्हाला की तेवढं आम्ही करतो.
सगळं सगळं नेटवर्क लावलं त्यांनी.
माझे दोन विद्यार्थी त्यांचे क्लासमेट होते अभिनव.
बरं, बरं.
काल पोस्ट पाहिजे माझे टाकले.
आपल्याला एक आयुर्वेदावर लेक्चर कसं घेता येईल का?
बघू ना, बघू ना.
म्हणजे आयुर्वेदावर म्हणण्यापेक्षा आरोग्याच्या रिलेटेड.
आरोग्यावर.
नक्की नक्की.
खाण्यात काय असावं पासून.
नक्की नक्की, मला सांगा फक्त. असं सह्या करता करता त्यात खरी मजा, म्हणजे सहीची एक वेगळी मजा आहे.
ते मगाशी मग पाच पुस्तक घेऊन आले, ते म्हणले तुम्हाला त्रास देतो. म्हणलं हा गोड त्रास आहे.
घेऊ ना. ओ बा, गणेश गणेश भाईचा फोटो. नाही सर, मी शिक्षक, आता शिक्षक झाले तर जॉईन. 2013 का 11 भैया, मोरोपंत 13चा कविवर मोरोपंत वक्तृत्व स्पर्धेचा विनर, उत्स्फूर्त वादविवाद, त्याच्यानंतर रेग्युलर जी वक्तृत्व स्पर्धा आहे त्या तिन्हीचा विनर आहे.
आता पुढे शिक्षक?
पळतोला जॉईन आणि फार चांगला वाचक आहे. म्हणजे अगदी नीला सत्यनारायण सुद्धा किंवा उत्तम कांबळे सर सुद्धा गणेशचं कौतुक करतात आवर्जून.
तुमच्या बॅचचं सर सुरुवात.
कोणत्या सरांना?
नाही, त्याच्या अगोदरच गणित चांगलं बोलायचं, गणेश अगोदर चांगलं. हा हा
या सर, या ना सर, थांबा
आता माझी ओळख करून द्यायची.
हा विनोद जगताप, त्याचं नाव विनोद आहे, पण माणूस सिरियसली काम करतो.
का 5-10 मिनिट. सिरियस आहे.
हा, म्हणजे तसं एकदम फ्रेश माणूस आहे.
त्यांनी मला फोन केला, एक वाक्य वापरलं, सोन्यासारख्या माणसांचा सोन्याच्या दुकानात सत्कार करायचा.
हा, हो हो हो, क्या बात आहे, सही सही.
काय म्हटलं, काय आता
तो एक पुस्तक लिहितो आता, मला भेटलेलं.
तुम्ही या म्हणले चंदू काका मध्ये, आता म्हणलं काय
त्यांनी चंदू काकाचं कामच तसं आहे, ते शोधतात माणसं बरोबर.
धन्यवाद.
तोही आता एक पुस्तकाचं लिखाण करतोय. येस.
ओळख सरांची.
ओळख सांगा आता.
विजय केसकर सर प्राध्यापक आहेत, मराठी विभाग प्रमुख आहेत आणि मराठी हिंदी भाषेतील दलित साहित्याचा तौलनिक अभ्यास या विषयावर त्यांची PhD आहे.
क्या बात.
नामदेव ढसाळ सरांच्या हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन अस्मिता दर्श संमेलनामध्ये जळगावला झालं होतं.
नामदेवजी ढसाळ माझ्या बरोबर होते आणि भारतीय साहित्यामध्ये जेवढे तुमचे साहित्यिक आणि चळवळीची माणसं होती त्या सगळ्यांची व्यवस्था मी कोल्हापूरमध्ये किरवले सरांच्या बरोबर केली होती.
कृष्णा किरोडे सर यांचे गाईड होते.
तर तुमचे जे आठवले साहेबांचे जे थिंक टँक होते त्याच्यामध्ये आम्ही होतो सगळे.
सर कळंब कॉलेजला आता विभाग प्रमुख आहेत, आमचे वर्गमित्र आहेत आणि ते ओळख देतात विशेष म्हणजे कॉलेजला याचं वैशिष्ट्य म्हणजे दाखवतात काही जण.
होय.
नागराज माझा क्लासमेट, नागराज म्हणजे आम्ही एकत्रित होतो. आणि मला वाटतं अडसूळ सर पण करमाळ्याचे ना,
हो हो.
करमाळ्याचे.
जे कुलगुरू पदापर्यंत पोहोचले होते.